असं होणार नाही कारण आम्हाला सुद्धा लोकशाहीत अधिकार आहे शांततेत आंदोलनं करण्याचा आणि आम्ही तिथं आमरण उपोषण करतोय कायदा सुव्यवस्था बिघडत नाही कारण न्याय मंदिर तर योग्यच न्याय देणार आहे परंतु ते म्हणतील तसं होणार नाही त्यांचं स्वप्न आता पूर्ण नाही होणार कारण मराठी शांततेत आंदोलनं करा करायला चालेल आमरण उपोषण नाही करायचं तर मग काय करायचं याने कधी कायदा सुव्यवस्था बिघडली मराठीने जाहीर आवाहन केलंय आणि मी सुद्धा केले सगळ्यांनी जायचंय तर शांततेत जायचं आणि शांततेत बसायचं तुम्ही शांततेत आंदोलन नाही लोकशाहीत करून घेणार मग हे लोकशाही नाही म्हणून घोषित करा याचिका याचिका दाखल केली कोण आहे त्यांच्या का पाठीमाग असं वाटतंय काही नाही कोण आहे हेच मला माहित नाही त्याच्यामुळे ज्याच्याबद्दलची अधिकृत माहितीच माईट माहित नाही त्याबद्दल नाही ना। सांगताना परंतु एक जाहीरपणा आहे सांगतो मराठी मुंबईत जाणार आहेत शंभर टक्के वीस जानेवारीला आंतरवाडी सोडणार आहेत मुंबई मराठीत जाणार मुंबईत मराठी जाणार आरक्षण सुद्धा घेऊन येणार आणि आंदोलनसुद्धा करणारं नो आम्हाला नोको शकत कोणीच रोखू शकत नाही कारण लोकशाहीनं आम्हालासुद्धा अधिकार दिलेला आहे आम्हालासुद्धा स्वातंत्र्य दिलेलं आहे तुम्ही शांततेत आंदोलन करू शकता आणि कितीही संख्येनं आली तरी शांततेत तुम्ही संख्या दाखवून ती मागणी करू शकता हे सर आम्हाला कायद्यानंच अधिकार दिले आहेत त्यामुळे कोणी किती उड्या आणल्या आहेत तरी त्याच्या ते उड्या चिखलातच जाणार आहे